तर जय महाराष्ट्र मित्र हो. मित्र हो, स्वागत आहे Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्र हो, आज तुम्ही बघू शकता आपली नगरची खरेदी जी होती ती झालेली आहे आणि आपण नगरच्या फार्महून नगरच्या शेडून गाय आणलेल्या आहेत आणि त्याही आपल्या फार्मला आपल्या शेडलाच येणार आहेत. आपण एक एक गाय ही शेडून घेत असतो, तर त्या गायीची पक्की गॅरंटी असती. ही जे गाय आहे ही पहिलारू आहे, चार दात. तर मित्र हो, ही गाय बांडी तुम्ही बघू शकता. अशी दुसरी एक आहे. अशा आपण चार गाय आणलेल्या आहेत. चार गायी तुम्हाला चारला चारही गाय दाखवणार आहे. पहिली गाय तुम्ही बघू शकता कसा कास आहे, कसा बांधा आहे तिचा. आणि आपण दुसरी गाय आता घेणार आहोत. तर मित्र हो, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकन बटन दाबून तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ बघू शकता. बेल आयकन बटन दाबायला विसरू नका मित्र. बघा, एक गाय आपली खाली केलेली आहे आणि गायीला उतरण्यासाठी आपण धक्का पण खूप मोठा केलेला आहे. गाय एकदम पदशीर, जसं काय जमिनीवर उतरत आहे असं, म्हणजे एकदम चाल चालेल असं आपण सावकाश त्यांना उतरवतो. आणि एका वाहनामध्ये चारच गाय आणतो, कारण की थोडं आकडी मोकळी जागा राहिली पाहिजे. ही आपली दुसरी गाय तुम्ही बघू शकता. तर मित्र, ही आपली दुसरी गाय जिला शिंगडी आहे, पलीकडली थोडी होंडी आहे. ही शिंगडी गाय दुसरी बघू शकता. ही पण दुसऱ्यांना आहे आणि गायचा कासही तुम्ही बघू शकता. ही जी तिसरी गाय आहे ही मित्र, ही पहिलारूच आहे, चार दात. ही पण तुम्हाला आपल्या शेडवर बघायला मिळेल उद्याला. तर मित्र, हिचा कास तुम्ही बघू शकता कसा कास आहे. आणि सर्वात मोठी गाय आता जी येणार आहे ती मदत आहे, ती पण तुम्हाला दाखवेन मी. तत्पूर्वी तुम्ही ही गाय बघून घ्या. ही सर्वात मोठी गाय जी आहे ही होंडी, तुम्ही ही गाय बघू शकता. ही आवाढव्य कासाची मालकीण म्हणू शकतो आपण हिला. भरपूर मोठा कास आहे हिचा आणि भरपूर दुधाची पण आहे. हिचे दोन वीस झालेले आहेत, तिसऱ्यांना आहे. आणि आपल्याला समोरच्याने तिचं एक वीस वीस लिटर दूध पिळलेलं आहे. तर वीस वीस लिटरच्या समोरच्याने गॅरंटी दिली आहे, तरी पण आपण तिचं वीस वीस लिटराची गॅरंटी घेऊनच तिला आणलेलं आहे. हे आपल्या शेडवर तुम्हाला चारही जनावर उद्या सकाळी बघायला मिळतील मित्र. आज फक्त आपण व्हिडिओ टाकलेला आहे की कारण की फक्त आज जनावरं आणलेत याचा व्हिडिओ आपण टाकला आहे. तर फार्मला बघायला तुम्हाला उद्याला मिळतील. तर जिथूनही तुम्ही व्हिडिओ बघत असाल तिथून फार्मला व्हिजिट करा, फार्मला भेट द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन बटन दाबायला विसरू नका मित्र.